नमस्कार मैत्रिणींनो, आज करणार आहोत आपण उपवासाचे रताळ्याचे गुलाबजामुन. तर त्यासाठी मी इथं काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे ना मी दोन रताळे ना आपल्या कुकरच्या डब्यात असे उकडून घेतले आहेत. आता हे उकडताना पाणी नाही टाकायचं. कुकरचा बेस असतो का खालचा, त्याच्यात एक वाटी दीड वाटी पाणी टाकायचं आणि कुकरमध्ये असे कोरडेच रताळे धुवून ठेवायचे आणि कुकरच्या फुल गॅसवर दोन शिट्ट्या होऊन द्यायच्या आणि बारीक गॅसवर पाच मिनटं ठेवायचं. आणि पाच मिनिट ह्याच्यातनं पाणी टाकायचं नाही. पाणी जर टाकलं ना आपल्या रताळ्यात पाणी खूप शोषून घेईल. आणि आता हे रताळे थंड झाले, त्याचं साल काढून घेते आणि ह्या खिसणी वाटीनं हा रताळा आपलं खिसून घेतलेला आहे. तर त्याचा खिस मी मोजला तर तीन वाट्या खिस झालेला आहे आपल्या रताळ्याचा. त्यात मी अर्धी वाटी आपलं ह्याचं दूध पावडर टाकत आहे. आपल्या तीन वाट्या रताळ्याच्या किसाला मी अर्धी वाटी दूध पावडर टाकत आहे आणि ते चांगलं मॅश करून घेत आहे. आणि नंतर याच्यात आपण राजगिऱ्याचं पीठ, भगरीचं पीठ पण टाकणार आहोत. पण तुमच्याकडे जर राजगिऱ्याचं पीठ नसेल तर तुम्ही पूर्ण भगरीचं पीठ टाकलं तरी चालेल किंवा त्यात शाबूचं पीठ टाकलं तरी चालेल. पण माझ्याकडे राजगिऱ्याचं पीठ होतं म्हणून मी पाऊण वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटीनंतर मी भगरीचं पीठ घेणार आहे. तर आता हे पीठ आहे ना मी एकदम टाकणार नाही, कारण आपल्या रताळ्याने किती किती असा ओलावा आहे त्याच्यात ते समजावं म्हणून मी थोडं थोडं टाकूनच ते मळणार आहे, म्हणजे ते व्यवस्थित मळलं जाईल त्यात. तर एक पाऊण वाटी भगरीचं पीठ, सॉरी हा राजगिऱ्याचं पीठ लागलं मला. आता त्याच्यात मी पाव वाटी तुम्ही पाहू शकता हे भगरीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे दोन्ही मिळून एक वाटी झालेलं आहे. तीन वाटी रताळ्याच्या किसाला दोन्ही पीठं मिळून एक वाटी पीठ झालेलं आहे. आणि त्याच्यात ना आपलं बेकिंग पावडर एक अर्धा चमचा पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकत आहे, का तर आपण आता त्याच्यात एक वाटी पीठ घातलेलं आहे, ते ना असं आतून पिठाळ होऊन स्पंजी व्हावं म्हणून त्याच्यात बेकिंग पावडर घालणार आहे. तुमच्याकडे जर बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही खो सोडा घातला तरी चालेल. आणि त्याच्यानं असे मी आता गुलाबजामुनसारखे छोटे छोटे गोळे करून घेणार आहेत. आणि जर हाताला चिटकते असं वाटत असेल तर थोडासा तुम्ही तुपाचा किंवा शेंगदाण्याच्या तेलाचा हात घेऊ शकता. आणि हे गुलाबजामुन तळण्यासाठी ना मी शेंगदाण्याचंच तेल वापरणार आहे. इथे ना आता तीन वाटी आपला रताळ्याचा किस होता म्हणून तीन वाट्या साखर घेतली आहे आणि त्याच्यात ना तीन वाट्याच पाणी टाकणार आहे. तुम्हाला जर खूप असं पाक आवडत नसेल, रताळ्याच्या नको असेल तर तुम्ही दोन वाट्या साखर आणि दोन वाट्या पाणी घेतलं तरी चालेल. पाक थोडा कमी केला तरी चालेल, पण मला पाक जास्त आवडतो, असे रसरशीत गुलाबजामुन आवडतात म्हणून मी तीन वाट्या रताळ्याच्या किसासाठी तीन वाट्या साखर आणि तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे. आणि आता ह्याला ना गॅसवर उकळी फुटून देऊन त्याचा पाक तयार करून घेते. आणि त्याच्यातनं असं माझं जरा साखर आता हे काळपट दिसत आहे, पाक पण काळा दिसते म्हणून मी याची मळी काढणार आहे. तुम्ही पाहू शकता आता आपला पाक उकळला आहे आणि किती काळा दिसत आहे तो पाक.
असा घाण साखरेतली घाण त्याच्यात दिसत आहे. म्हणून मी काय केले आता याच्यातनं एक चमचा पोहे खायच्या चमच्याने एक चमचा दूध टाकते आणि याची ना मळी काढून घेते. तर आता सध्याच्याला गॅस बारीक केलेला आहे. आता दूध टाकते आणि लगेच गॅस फुल करते आणि गॅस फुल केला की एक दोन मिनटातच त्याच्यावरची मळी काढून घेते. आपल्याला जास्त ओव्हर पाक करायचा नाही, आपल्याला गुलाबजामुनचा पाक आपला कच्चाच असतो, फक्त का आपला साखरेचा पाक काळा दिसतोय म्हणून त्याची मळी काढायची. तुम्ही पाहू शकता गॅस फुल केला की वरी फेसा वाटे ती काळे मळी कशी जमा होते ती. ती मी आता ही मळी एका वाटीत काढून घेते सगळी. आणि तुम्ही पाहू शकता आता मळी काढल्यास आपला पाक किती स्वच्छ दिसत आहे. आणि तुम्ही पहा तेवढी मळी निघालेली आहे घाण आपल्या साखरेतली, हे काय टाकून द्यायची नंतर. आणि आपला पाक तयार झाला. आता मी गॅस बंद केला आहे. आता आपण गुलाबजामुन तळायला घेऊ. पाक तयार होस तर मी गोळ्या पण करून घेतल्या. तिथे शेंगदाण्याचं तेल मी चांगलं गरम करून घेतले आणि तेल चांगलं गरम झालं की नंतर गॅस बारीक करायचा. आणि अगोदरच जर आपण थंड तेलात गुलाबजामुन सोलले तर आपले गुलाबजामुन विरघळतील आणि एकदम फुल गॅसवर जर आपण तळले तर ते वरून काळपट होतील आणि आतून तसेच कच्चे राहतील. म्हणून सुरुवातीला चांगलं गरम करायचं, नंतर बारीक गॅस करून बारीक गॅसवर आपले गुलाबजामुन पाच सात मिनटं छान तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता त्याला कलर छान आलेला आहे. तुम्हाला जर आणखीन डार्क कलर आवडत असेल तर तुम्ही आणखीन डार्क कलर करू शकता थोड्या वेळ आणखीन एक मिनिट तळून, एक एक दीड मिनिट. पण मला असेच छान वाटतात कलर म्हणून मी असाच काढलेला आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे. आता आपले गुलाबजामुन तळून झालेत. आता दुसरे गुलाबजामुन मी त्याच्यात सोडते आणि आता हे गरम गरम आहे. पाकात सोडायच्या आधीच तुम्हाला एक असा फोडून पण दाखवते मी. गरम आहे, वाफा निघतात. आणि त्यात आता हे काढले की लगेच पाकात टाकायचे आणि तसंच बिना पाकात टाकायच्या आधी पण एक फोडून दाखवते तुम्हाला. तुम्ही पाहू शकता किती आतून छान जाळी आलेली आहे आपल्या जामनला. आणि आता हे पाकात टाकते आणि दुसरे गुलाबजामुन तळून घेते. तर माझे एवढ्या ह्याच्यामध्ये ना अठ्ठावन्न गुलाबजामुन झालेत. मी तीन बॅचमध्ये हे गुलाबजामुन तळून घेतले. आता हे दुस शेवटची बॅच आहे. तुम्ही पाहू शकता तेल किती संपलं आहे आपलं पहिल्या बॅचच्या आणि आताच्या ह्याच्यात तेल पण खूप लागत नाही. आणि आपले गुलाबजामुन पण आता तयार झालेत. मी पाकातला एक काढून दाखवते तुम्हाला. असा पण कोरडा मगाशी पण दाखवला होता आणि आता पण एक दाखवते पाकात सोडायच्या आधीचा. तर तुम्ही पाहू शकता आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर मग तुम्हाला माझे जर हे उपवासाचे गुलाबजामुन आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता यातला एक गुलाबजामुन मी तुम्हाला असा फोडून दाखवते, तो आतून कसा झाला आहे ते. एक पा दहा मिनटंच आपला गुलाबजामुन थंड होऊन दिले, नंतर बाउलमध्ये काढून घेतले. आणखीन गरमच आहे ते, जास्त काही पण दहा एक दहा मिनटं झाले आहेत. तुम्ही पाहू शकता दहा मिनटातच आपल्या जामनमध्ये किती पाक छान मुरलेला आहे, किती छान रसरशीत गुलाबजामुन झालेले आहेत. तर तुम्ही पण आता ह्या नवरात्रीमध्ये ट्राय करून पहा, खूप छान होतात. आणि घरी घरच्या साध्या सोप्या पद्धतीने. आणि तुमच्याकडे जर राजगिऱ्याचं पीठ नसेल तर तुम्ही पूर्ण भगरीचं पीठ वापरूनसुद्धा हे गुलाबजामुन करू शकता, खूप छान होतात.